कमी झालेलं आहे म्हणजे.
दोन बॉटल.
आणि किती बॉटल झाल्या?
दोन झाले.
दोन बॉटल झाल्या, म्हणजे दुसरी बॉटल पूर्ण संपली आहे का?
हा, संपत नाही.
अजून संपली पण नाहीये. बघा मित्रांनो, दोन बॉटल पूर्ण सुद्धा झालेल्या नाही आणि जवळजवळ दहा अकरा किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे.
थोडी बाकी.
पीसीओडीचा जो त्रास होता, त्यांना पिरियड्स रेग्युलर येत नव्हत्या, त्या सुद्धा आता रेग्युलर येत आहे. आणि मायग्रेनचा जो त्रास होता तो पूर्णपणे बंद झालेला आहे. मग डोकेदुखीसाठी तुम्ही काही गोळी वगैरे घेत होत्या का?
नाही, काहीच नाही.
नाही नाही अगोदर काही गोळी घेत होत्या, मग आता अमृत ज्यूस.
अगोदर घेत होते, गोळ्या होत्या, दवाखाना चालू होता.
ओके.
हे घेतल्यापासून डोक्याचा त्रासच नाही. नाही, अजिबात नाही.
अजिबातच नाही काहीच. मग तुम्हाला काय वाटतं, इतरांनी घ्यावं की नाही घ्यावं?
घ्यावा इतरांनी पण.
बरं, म्हणजे आणि का अमृत ज्यूस कसं आहे?
छान आहे.
छान आहे, घ्यायला वगैरे पण छान आहे.
छान आहे.
म्हणजे बघा, कोमलताईने इतका छान रिझल्ट मिळालेला आहे. अगदी दोनच बॉटलमध्ये दोन ते तीन आजारांवर त्यांना रिझल्ट मिळालेला आहे आणि त्या सगळ्यांना सांगतात की सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. तर बघा मित्रांनो, तुम्हालाही जर असं वाटत असेल की निरोगी आयुष्य जगावं तर तुम्ही सुद्धा घ्या आणि तुमच्या नातेवाईकांनाही कळवा. धन्यवाद.